छप्पन्न वर्षांपासून आहे. तर माझ्यासारख्याची मजा असते. ही जी खेकड्याची जी साईज होती ना, ते इथे फॅमिली कॉम्बो थाळी आहे.
सोलकढी पण भारी आहे,
दोन्ही पद्धतीमध्ये आम्ही त्यांना ऑप्शन दिलं.
हवंय तुला अशा भाकऱ्या ना मी कमीत कमी अजिबात ऑइली नाही, कारण.
व्यवस्थित छान लावलेलं, सॉफ्ट आहे अजून. घरगुती पद्धतीचं टेस्टी जेवण इथे रिझनेबल किमतीमध्ये आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील लोअर परळ येथे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण नॉनव्हेज फूडचा आनंद घेण्यासाठी आलो आहोत shubha हॉटेलमध्ये. म्हणजे shubha हॉटेल म्हणजे लोअर परळमधलं खूप प्रसिद्ध आहे, म्हणजे दररोजचं या ठिकाणी गर्दी असते. इथे आज आपण नॉनव्हेज ट्राय करणार आहे, म्हणजे आज संडे आहे आणि मी या ठिकाणी निघालेलो आहे. म्हणजे ॲक्च्युअली मी लवकर आलेलो आहे, म्हणजे मला जी पहिली जेव्हा ऑर्डर सुरू होईल तेव्हा मला ट्राय करायचं आहे, कारण कसं एकदा गर्दी सुरू झाली ना की व्हिडिओ करण्यासाठी पण प्रॉब्लेम असतो आणि ते तिकडले जे कोणी दादा वगैरे असतात ते आपल्याला वेळही देऊ शकत नाही. तर आता माहिती नाही मी या ठिकाणी काय खाणार आहे. ॲक्च्युली मी shubha हॉटेलमध्ये यापूर्वी दोन वेळा आलेलो आहे, म्हणजे मी एकदा ट्राय केलं आहे वजरी पाव आणि एकदा ट्राय केलं आहे चिकन पाव. तर मी दोन्ही वेळेला या ठिकाणी नॉनव्हेजच ट्राय केलं होतं आणि आज पण नॉनव्हेजच ट्राय करणार. तर माहिती नाही धनश्रीसोबत आहे पण ती काय खाते ते माहिती नाही मला. तर इथे कसं व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही पण मिळते, सेपरेट सेपरेट फूड पण मिळते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी फॅमिलीसाठी कॉम्बो थाळी पण आहे, ज्याच्यामध्ये भरपूर सारे पदार्थ असतात आणि अनेक जण त्याच्यामध्ये खाऊ शकतात. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न असेल, म्हणजे या ठिकाणी काय काय मिळते, त्याची किंमत कशी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याची टेस्ट कशी आहे. तर चला कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या नॉनव्हेज फूडच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, हे आहे ते shubha हॉटेल आणि या बिल्डिंगच्या खाली आहे, त्या बिल्डिंगचं नाव आहे रुस्तम बिल्डिंगच्या ग्राउंड फ्लोअर आहे. या बिल्डिंगच्या बरोबर समोर इथे पेनिन्सुला कॉर्पोरेट पार्क आहे आणि इथे हा लोअर परळचा सिग्नल आहे आणि इथून दहा मिनिटाच्या अंतरावरती समोर आपल्याला दिसतंय ते लोअर परळचं रेल्वे स्टेशन आहे. म्हणजे लोअर परळच्या रेल्वे स्टेशनपासून वरळी नाक्याकडे जाण्याच्या रस्त्याला मध्येच हे पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे, जिथे आता आपण चाललो आहे. काय व्हेज की non veg?
आज संडे आहे का विचारणं झालं व्हेज की नॉन व्हेज.
<laughs> हां हां
तू तर दोन तीनदा आलायस बोललास ना, मी फर्स्ट टाइम आले. बघून तरी रेट मला ओके वाटतायत, चांगले वाटतायत. आता टेस्ट बघूया.
हां तर हे बघा, या ठिकाणी हे मेनू कार्ड आहे. इथे आपण बघू शकतो हॉटेल shubha आणि इथे व्हेज बघू शकतो. व्हेजमध्ये आपल्याला सर्व मिळते, म्हणजे अगदी भाजीपासून पालक पनीर वगैरे आणि रेट वगैरे तुम्हाला समोर या ठिकाणी दिसत आहेत. आणि मगाशी आणि मगाशी मी जे तुम्हाला या ठिकाणी बोललो फॅमिली कॉम्बो थाळी, ज्याच्यामध्ये आपण बघू शकतो फिश कॉम्बो थाळी आहे जी तेराशे रुपयाला भेटते आणि ज्याच्यामध्ये आठ भाकऱ्या वगैरे मिळतात.
तुझा फेवरेट वजरी मसाला पण आहे.
आणि मटन थाळी आहे ती पण तेराशे रुपयाला आहे, त्याच्यामध्ये पण आठ भाकऱ्या, खिमा, मटन वगैरे मिळते.
होय,
आणि चिकन कॉम्बो कॉम्बो थाळी ती अकराशे रुपये, त्याच्यामध्ये भरपूर काही काही मिळते. म्हणजे पण ॲक्च्युली फॅमिली जर इथे आली तर मस्त आहे.
तेराशे रुपयात फुल जेवण.
हां, हे पण तेराशे रुपयामध्ये एवढे सगळे पदार्थ तुला येणार आहेत आणि तुमच्यासारखे जर माझ्या फॅमिलीमध्ये असेल तर माझ्यासारख्याची मजा असते.
पण यांचे बाकीचे रेट पण रिझनेबलच वाटतात मला.
हां, नाही नाही, हे मला खूप आवडलं. म्हणजे ॲक्च्युली तेराशे रुपयामध्ये तुम्ही फिशचं घ्या, मटनचं घ्या किंवा चिकनचं घ्या, चौघं पाच जण आरामात खाऊ शकतात.
आरामात.
मस्त. आता बघूया आपण आता काय ऑर्डर करणार आहे. ते मागच्या बाजूला आपण बघतोय, इथे आपण बघू शकतो फिश आहेत, एग मसाला आहे किंवा नॉनव्हेज आहेत, मटन आहे, चिकन आहे. म्हणजे ॲक्च्युली इथे नॉनव्हेजचं सगळंच दिसतंय, अगदी क्रॅबपासून. आणि प्राईस पण आपण बघतोय.
पण क्रॅब लॉलीपॉप घेऊया का
आपण प्राईस बघतोय की एकदम रिजनेबल वाटते. बघ काय करायचं ऑर्डर. तर इथे आमचं आता फायनली ठरलेलं आहे. दादा ऑर्डर द्यायची आहे, एक क्रॅब लॉलीपॉप आणि एक प्रॉन्स मसाला आणि एक वजरी मसाला आणि तीन भाकऱ्या आणि एक सोलकढी. तरी किती वेळ लागेल? तरी दहा मिनटं.
दहा मिनिटाच्या अगोदर होईल.
आणि मग जेव्हा गर्दी जेव्हा गर्दी असते तेव्हा पंधरा वीस मिनटं लागत असेल ना? ओके. मग संडेची गर्दी असते की सोमवार ते शुक्रवारमध्ये असते?
बुधवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, चार दिवस नॉनव्हेजच्या दिवशी.
अच्छा, नॉनव्हेजच्या दिवशी. ओके ओके, ठीक आहे, चालेल. तर आता आपण आपली ऑर्डर दिलेली आहे आणि बघूया कशी काय टेस्ट आहे ती. तर हे बघा, आपण इथे shubha हॉटेलमध्ये या ठिकाणी सजावट बघू शकतो. या बाजूला केलं आहे ना ते संपूर्ण शहरामधले केलेलं आहे, शहराची मासेमारी.
सीलिंग आहे.
हां, सी लिंक वगैरे, बांद्रा वगैरे दिसत आहेत, मासे वगैरे दिसत आहेत.
हे बघ, पापलेट.
आणि या बाजूला केलं आहे ना ते संपूर्ण गावचं दाखवलेलं आहे, म्हणजे गावचा समुद्र किनारा आणि त्याच्या बाजूला चालणारी मासेमारी.
कुपा.
खूप मस्त. आणि बरं झालं आपण लवकर आलो म्हणून ते शानमध्ये बसलो आहे.
नंतर गर्दी आहे.
जशी तू लेट येणार तशी इथे गर्दी होणार. आणि गर्दी झाली कसं असं वाटतं की अरे आपल्या मानेवर कोणतरी बसलं आहे आणि आपल्याला उठायचं आहे.
हो. हा, की पटपट पटपट चला असं वाटतं.
हां, आणि बघत राहतात, अरे भाई किती वेळ लावला, हे कसं टेन्शन नसेल लवकर आलं की. तर हे बघा, इथे आता आपली ऑर्डर आलेली आहे. इथे हा एक क्रॅब लॉलीपॉप आणि इथे घेतलेला आपण क्रॅब मसाला आणि क्रॅब लॉलीपॉप इथे आपण बघू शकतो. आणि जरा त्याचा ट्राय करते, बघ कसं आहे,
मी फर्स्ट टाइम ट्राय करते. सॉफ्ट आहे अजून.
टेस्ट कशी आहे.
हम्म, चांगली आहे.
हां,
होय, छान आहे.
एकशे नव्वद रुपयाला किती पीस भेटले आपल्याला? सहा पीस.
सहा.
हां
आता या चटणी बरोबर एकदा बघू दे. पण चांगले वाटतात, कुरकुरीत आहेत, आतून सॉफ्ट आहेत.
हां. आणि तिथे बघ सगळी ऑनलाईनची सगळी सुरू झाली तिकडे ऑर्डर.
हम्म.
छान आहे.
हम्म, चांगली आहे.
हां, आणि दुसरा आपण घेतला होता या ठिकाणी क्रॅब मसाला आणि त्याच्यासोबत इथे घेतलेली आहे भाकरी. भाकरी आणि आता आपली सोलकढी पण या ठिकाणी आलेली आहे.
हम्म.
अरे यार, लिंबू तू पिळलास, इथे माझ्या तोंडाला पाणी सुटला इथे व्हिडिओ करून करून. बघ टेस्ट कशी आहे. मेन गेम हा ग्रेव्हीवरती आहे.
हम्म.
खेकड्याची चव तर काय चांगलीच असणार, पण मेन ग्रेव्ही बघ कशी आहे. अप्रतिम.
छान आहे.
हां, म्हणजे घरगुती पद्धतीचं आहे ना.
हा, घरगुती पद्धतीचं उत्तम मस्त वाटण वगैरे व्यवस्थित छान लावलेलं, मस्त आहे.
म्हणजे मी तुला इकडे आणलं ते बरोबर होतं की नाही?
हो, आत्ता म्हणजे दोन डिश पर्यंत तरी आहे.
हां
त्याच्यापेक्षा मला मसाला, हा क्रॅब मसाला जास्त आवडलाय.
हां, आणि प्राईसच्या मानाने तर खूपच चांगलं असेल मग.
खूप चांगलं आहे हा.
अरे भाई, भाकरी फुल सॉफ्ट आहे. अशा भाकऱ्या ना मी कमीत कमी सात आठ भाकऱ्या तरी खाईन. आणि आता मी या ठिकाणी क्रॅब मसाला बघतोय. धनश्रीने ॲक्च्युली ट्राय केला पण आहे तो. जबरदस्त. आणि इकडे आपण बघू शकतो ही जी खेकड्याची जी साईज होती ना ती पण मोठी आहे. ॲक्च्युली खेकड्याबद्दल सांगायचं म्हणजे ना, घराच्या बाहेर मी शक्यतो नाही खात. ॲक्च्युली या धनश्रीने ऑर्डर केला म्हणून मी खाल्लं इकडे. कारण कसं क्रॅब खेकडा घातला ना तर तो घरी आपल्याला दोन्ही हाताने सोडवून जी खाण्याची जी मजा आहे ना ती बाई वेगळी असते. म्हणजे कसं आपल्या पूर्ण ताटामध्ये अर्धा ताट हा खेकड्याने भरलेला असतो. त्याच्यामुळे कसं बाहेर कसं आपण तेवढा कम्फर्टेबल नसतो तसं खाण्यामध्ये, म्हणून मी शक्यतो बाहेर नाही खात, पण मला आवडतो खूप.
भाई, क्रॅब लॉलीपॉपने वेळ लावला. सोलकडी कशी आहे?
सोलकढी पण भारी आहे, मस्त आहे सोल सोलकढी आणि क्रॅब मसाला मला खूप आवडला.
हां,
अजून एक दोन डिश यायच्या आहेत, त्या बघूया आता कशा आहेत. पण रेट पण यांच्याकडे खरंच खूप रिझनेबल आहेत. पण बाहेर आपण गेलो ना, सातशे आठशे रुपयाला फक्त तेवढीच प्राईस त्या सुरमईची वगैरे तेवढी असते. हे बघा किती छानपैकी मी सोडवलंय. पण ही मेहनत माझी मी आता राहुलला देते, कारण त्याला ते जमत नाही, माहिती आहे मला.
thank you thank you thank you thank you. मला खायला जमते. तर आता इथे माझ्याकडे आलेले प्रॉन्स मसाला आला आणि प्रॉन्स मसाला तुम्ही बघू शकतात, प्रॉन्स याच्यामध्ये केवढे मोठे, जसं दाखव जवळ येऊन, हे बघा मोठे मोठे प्रॉन्स आहेत याच्यामध्ये. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही डिश आहे ना, ती फक्त दोनशे रुपयाला आहे.
दोनशे.
चांगली ॲक्च्युली प्राईज आहे. ग्रेव्ही छान आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी आता क्रॅब मसाला खाल्ला आणि आता प्रॉन्स मसाला खाल्ला, दोघांची पण मला ग्रेव्ही वेगळी वाटली, म्हणजे कलरला पण आणि टेस्टला पण. नॉर्मली कसं कुठेही आपण गेलो तर बहुतेक ठिकाणी एकच ग्रेव्ही असतात ज्याच्यामध्ये सर्व गोष्टी केल्या जातात. मला नॉनव्हेज खूप आवडते, म्हणजे मला रोज दिलं तरी मी रोज खाईन एवढं मला नॉनव्हेज आवडते. आणि त्याच्यामुळे या सर्व गोष्टी छानच आहेत, कारण ते माझ्या आवडीच्या आहेत. आता मी पर्यंत खेकडा ट्राय केला आणि आता मी इथे प्रॉन्स ट्राय केले आणि दोन्हीपैकी कुठलं छान हे मी नाही सांगू शकत.
मला क्रॅब मसाला आवडलाय, कारण मी अजून ते ट्राय नाही केलंय म्हणून.
हवं आहे तुला?
मग ते माझ्यासाठीच मागवलंय, तुझ्यासाठी दुसरं येतंय.
तर आता माझी फेवरेट डिश या ठिकाणी आलेली आहे वजरी मसाला. आणि मी यापूर्वी जेव्हा मी आलो होतो, मला वाटतं दीड दोन वर्षापूर्वी आलो असेल, तेव्हा पण मी वजरी मसाला ट्राय केली होती. वजरी ॲक्च्युली मला खूप आवडते, पण कसं वजरी घरी बनवणं हे खूप कष्टाचं काम असतं, म्हणजे ते साफ वगैरे सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे बाहेर खाणंच योग्य असते. तर या ठिकाणी आपण वजरी मसाला घेतली होती, ती वजरी मसाला होती एकशे तीस रुपये फक्त. आता shubha हॉटेलबद्दल सांगायचं म्हणजे हा इकडे लोअर परळमध्ये छप्पन्न वर्षांपासून आहे आणि हा इथे जो आता आला आहे, आपण आता पेनिन्सुलाच्या समोर आहे, इथे तो नुकताच आला म्हणजे दीड दोन महिन्यापूर्वी. याच्यापूर्वी तो होता फिनिक्स मॉलजवळ. फिनिक्स मॉलजवळ तो छप्पन्न वर्षांपासून होता आणि तो आता तिकडून इकडे शिफ्ट झाला आहे. ॲक्च्युली मला तेवढा माहिती नव्हतं, म्हणजे मी आता डायरेक्ट गेलो तर फिनिक्स मॉलच्या लाईनला गेलो होतो. तिकडे गेल्यावरती तिकडे मला एक ताई भेटले, त्यांना मी विचारलं तर ते म्हणाले की इथे पेनिन्सुलाच्या समोर म्हणजे ए टू झेडच्या जवळ तो आता शिफ्ट झाला आहे. त्याच्यामुळे मी आता इथे आलो. आता मी ट्राय करतोय वजरी मसाला या खायला. असे पदार्थ जे मी कधीही आणि कितीही खाऊ शकतो. भाई एक नंबर टेस्ट आहे. तर नॉनव्हेजसाठी तुम्ही या ठिकाणी नक्की येऊ शकता. तुमच्या फॅमिली फॅ पूर्ण संपूर्ण तुम्ही फॅमिली जरी आलात ना तरी मस्त आहे, कारण फॅमिलीसाठी मगाशी तुम्हाला दाखवलं ते इथे फॅमिली कॉम्बो थाळी आहे. तर चला आता मी जेवणाच्या शेवटला आलो आणि तुम्ही माझ्या डिशमध्ये बघू शकता मी तर राईस खातो आहे, सोबत आहे प्रॉन्स, वजरी आणि खेकडा, तिन्ही पण एकत्र, तिन्ही पण फेवरेट इथे माझ्या डिशमध्ये आहे. आणि ॲक्च्युली राईस आहे ना, मला हाताने खाल्लेल्याचं ना समाधान जास्त असते.
आणि वजरी अजिबात ऑइली नाही, कारण बहुतेकच्या वजरा ज्या असतात ना खूप ऑइल असतं म्हणजे त्याच्यावरती, ते ऑइली वगैरे काय नाही, घरगुती पद्धतीचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे टेस्टी आणि परवडणाऱ्या किमतीमध्ये. मजा आली आज, याला म्हणतात संडे. नमस्कार काका.
नमस्कार.
हां, नाव का तुमचं?
गणेश पंदिरकर.
अच्छा, इथे गणेश दादा इथे आपल्यासोबत. ॲक्च्युली मी इथे shubha हॉटेलमध्ये आज मी तिसऱ्यांदा आलो आणि तिसऱ्यांदा मी पहिल्यांदा मी म्हणजे माझ्या वाईफला आणलं, दोन्ही टाईमला मी स्वतः आलो होतो.
हां हां
म्हणजे मी नॉनव्हेज लवर आहे आणि मला इथे खूप आवडते, म्हणजे कसं घरगुती पद्धतीचं आणि परवडणाऱ्या किमतीमध्ये असते.
बरोबर. जेवण होतं मालवणी पद्धत, बरोबर.
तर तिकडे लोअर परळमध्ये होतं तिकडे प्रिव्हियसला, तर तुमचं छप्पन्न वर्ष त्या ठिकाणी होतं ना?
हो, ते जुनं हॉटेल होतं, वाडवडिलांपासून त्यांची ते चालू होतं, परंतु ते बिल्डिंग आता डेव्हलपमेंटला गेलं, त्याच्यामुळे जरा हे आता टेम्पररी बेसिकमध्ये टेम्पररी शिफ्ट केलेलं आहे.
हां हां, या ठिकाणी शिफ्ट केलेलं आहे. ओके, म्हणजे भविष्यामध्ये पुन्हा तुम्ही त्याच ठिकाणी जाणार.
भविष्य पुन्हा पुन्हा तिथे आम्ही जाणार,
ओके, आता आता मी इथे जेवताना बघतोय की भरपूर लोक तुमच्या इकडनं ऑनलाईन वगैरे डिलिव्हरी वगैरे घेऊन चालले आहेत.
पार्सल वगैरे घेऊन जातो.
तर समजा त्यांना ऑर्डर करत असेल तर ते किती आधी सांगू शकतात?
साहेब कसं माहिती आहे, त्यांनी एक पाच दहा मिनटामध्ये ऑर्डर दिली तरी आमच्याकडे इथे क्विक सर्व्हिस आम्ही कस्टमरला देण्याचा प्रयत्न करतो आणि मग जेवढं शक्य होतं तेवढं आम्ही डिलिव्हरी करतो.
ओके.
जर पॉसिबल, जर समोरचा व्यक्ती येणार असेल तर त्याच्यासाठी फोनवर तयार करून मग ती पार्सल आम्ही त्यांना पिकअप करायला सांगतो.
हां हां, ओके. पण
अशा दोन्ही पद्धतीमध्ये आम्ही त्यांना ऑप्शन दिलेले आहे,
अच्छा, पण तुमच्याकडनं डिलिव्हरी दिली जाते काय?
दिली जाते.
मग ती किती अंतरामध्ये दिली जाते?
तिथे अंतर असं नाही, लो लोकलमध्येच दिलं तर लोअर परेलच्या आसपास जवळपास.
जवळपासच, वरळी किंवा लोअर परळमध्ये वगैरे.
हां, आणि बुधवार बुधवार शुक्रवार रविवार असे तीन दिवस कसं आहे, नॉनव्हेजचं असल्यामुळे ते हेवी असतं, त्याच्यामुळे कस्टमर जास्त असले की आम्ही थोडी पार्सल हे करतो, म्हणजे कसं आहे पिकअपला त्यांना बोलवतो, या साहेब पिकअपला या, देऊ देऊ शकत नाही, पॉसिबल होत नाही.
ओके. आणि हां बोला. हां, बरोबर, डिलिव्हरी तेवढं शक्य होऊन जात नाही. ओके. आणि तुमच्या हॉटेलचं टायमिंग काय?
टायमिंग आहे सकाळी दहा अकरा वाजता, साडेदहा वाजता चालू होतं, ते सा साडेतीन चार वाजेपर्यंत असतं.
ओके.
नाही, डिपेंड ऑन कस्टमरवरती डिपेंड, बसलेले असेल तर ते थोडं लेट होतं.
हां, किती येतात वगैरे. हां हां,
आणि संध्याकाळी सात वाजता चालू होतं, ते अकरा साडे अकरापर्यंत चालू असतं.
ओके. आणि व्हेज आणि non veg तुमच्याकडे दररोज असते?
दोन व्हेज व्हेज आणि non veg नेहमी असतं.
ओके, म्हणजे ॲक्च्युली सोमवार ते शुक्रवारमध्ये इकडे जे सगळे कॉर्पोरेटची म्हणजे ऑफ.
कॉर्पोरेट, हां, सोमवारी फक्त आमचा अर्धा दिवस असतो, की सोमवारी हाफ डे असतं आणि संध्याकाळी हॉटेल बंद असतं, फक्त आठवड्यातून एकच दिवस.
ओके ओके, ठीक. ओके, ठीक आहे, चालेल. Thank you, तुम्ही खूप छान माहिती दिलात आणि तुमच्याकडे जेवून माझा रविवार आहे ना मस्त गेला एकदम.
बस, thank you.
पुन्हा नक्की येईन मी. ठीक आहे, thank you.
Okay, धन्यवाद.
चला. ए, कसं वाटलं?
घरगुती पद्धतीचं टेस्टी जेवण इथे रिझनेबल किमतीमध्ये आहे आणि यांचा क्रॅब मसा मला खूप आवडला, म्हणजे तो मी रिकमेंड रिकमेंड करीन की तुम्ही नक्की ट्राय करा म्हणून.
हां, ॲक्च्युली हां, आणि ॲक्च्युली कसं आहे, प्रत्येकाची आवड निवड वेगळी असते.
टेस्ट वेगळीच असते.
मला वजरी आवडली, मला प प्रॉन्स आपलं हे क्रॅब लॉलीपॉप पण आवडले, त्याच्यामुळे कसं प्रत्येकाची शेवटी चॉईस वेगळी वेगळी आहे. तर आता आपण आलो होतो shubha हॉटेलमध्ये आणि आता आपण या ठिकाणावरून निघतोय. चला.
तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ आपण इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण व्हिजिट केली होती shubha हॉटेलला खास नॉनव्हेजच्या मेजवानीसाठी. आज संडे आहे आणि ॲक्च्युली मी यापूर्वी या ठिकाणी दोनदा आलो होतो, धनश्रीला कधी आणलं नव्हतं. तर म्हटलं की आज आपण इकडे जाऊया, आज संडे पण आहे, म्हटलं नॉनव्हेज काहीतरी बेत आपण करूया. या ठिकाणी आपण आलो, त्याच्यानंतर आपण ट्राय केलं होतं क्रॅब मसाला, क्रॅब लॉलीपॉप आणि त्याच्यानंतर प्रॉन्स ट्राय केले होते आणि त्याच्यानंतर वजरी आणि सोबत भाकरी, राईस आणि आपण सोलकढी मागवलीच होती. सोलकढी जबरदस्त, म्हणजे सोलकढी कशी आहे की आपण नॉनव्हेजच्या बेतनंतर सोलकढी खाण्याची मजा आहे ना, ती भाई वेगळीच असते. ती कशा ती कशाशीच कंपॅरिझन नसते. आणि नॉनव्हेज मला आवडत असल्यामुळे मला सगळे पदार्थ या ठिकाणी आवडले. <coughs> तुम्ही पण या ठिकाणी नक्की व्हिजिट करू शकता. सोमवार ते रविवारपर्यंत फॅमिलीला सुद्धा आपण तुम्ही इकडे घेऊन येऊ शकतात. फॅमिलीसाठी ॲक्च्युली चांगले म्हणजे पॅकेज आहेत इकडे, म्हणजे फिश म्हणा, चिकन म्हणा किंवा मटन म्हणा, चौघं पाच जण त्या तेराशे रुपयामध्ये किंवा अकराशे रुपयामध्ये या ठिकाणी तुम्ही खाऊ शकतात. डिलिव्हरी म्हटलं तर इकडे जास्त गर्दी असते, त्याच्यामुळे हां गर्दीमुळे आपल्याला त्यांची आपल्याला जास्त आपण माहिती घेऊ शकलो नाही. तर ते म्हणाले की आम्हाला थोडं टाईम नाही, तुमचं तुम्ही बोला म्हणून. तर म्हटलं की त्यांचं पण शेवटी बरोबर आहे, कारण कसं धंद्याचा पण टायमिंग असतो. आणि तुम्ही डिलिव्हरीबद्दल म्हणा तर इकडे तुम्ही आधी ऑर्डर देऊ शकतात आणि पिकअप करण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटाच्या नंतर येऊ शकतात. गर्दीच्या दिवशी इकडून हे लोक डिलिव्हरी देत नाही, जर देत असेल तर ते जवळच्या एरियामध्ये होते. इकडे व्हेज आणि नॉनव्हेज दोन्हीसाठी तुम्ही इथे व्हिजिट करू शकतात. घरगुती पद्धतीचं उत्तम जेवण या ठिकाणी मिळते आणि ते ना छप्पन्न वर्षाचा त्यांना अनुभव आहे. आता हा व्लॉग मी इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटतं नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.